रस्त्याच्या साईडला आम्हाला चिमणी सापडली, जिची अवस्था खूपच खराब होती. तिला उडता सुद्धा येत नव्हतं, म्हणून गाडी साईडला थांबून आम्ही तिला पाणी पाजायचा प्रयत्न केला.
पित्या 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 हे धर की. नको नको, पडणार ती, पडणार रे.
थोड्या वेळानंतर तिने डोळे पण उघडले, पण इथं ठेवणं तिला सेफ नव्हतं, म्हणून मी तिला माझ्या घरी घेऊन गेलो. Meet my new friend. थोड्या विश्रांतीनंतर तिच्या तब्येतीत बराच फरक पडला होता. आता तिला उडता सुद्धा येत होतं. आता खूप वेळ झाला ती खिडकीत बसली होती, पण बाहेर जात नव्हती. तिच्या अंगावरती हात फिरवत मी तिला सांगितलं, तू जा, हे घर तुझं नाहीये. जर मम्मीनं तुझ्यासोबत मला बघितलं तर मम्मी मला खूप ओरडेल. खूप वेळ मी तिथे उभारून तिच्याशी गप्पा मारत होतो, तरीही ती गेली नाही. उलट येऊन ती माझ्या डोक्यावरतीच बसली. मग काय, परत तिच्याशी गप्पा मारत बसलो. आता लोक म्हणा तुझे केस तसे आहेत म्हणून तिच्या डोक्यावरती येऊन बसली. मी तिला बाहेर घालवायचा खूप प्रयत्न केला, तरी ती जात नव्हती, कारण ती जागा या चार भिंतीत नव्हती. खूप हिंमत करून मी खिडकीचा दरवाजा बंद केला. मग तिची ती निघून जाईल, पण ती खूप आशेनं माझ्याकडे बघत होती. थोड्या वेळानंतर मी खिडकीजवळ आलो आणि खिडकी उघडली. ती निघून गेली होती.